बाळूमामांच्या दरबारात मानाचा सन्मान. विषय काय सांगतो या लावा कान. सोडून भान निघालो दानोळीला बघायला जगाच्या मालकाचा भंडारा उत्सव. तिथं जाऊन कट्टर बाळूमामा भक्त नितीन भाऊ आणि त्यांच्या मित्रांनी केला माझा स्वागत महोत्सव. जाऊन घेतला मामांचा आशीर्वाद, ठेवून चरणी माथा, लावला कपाळी भंडारा, कारण या भंडाऱ्याची आहे लय सांगता. आंधळ्याला डोळं देणारा, पांगळ्याचा पाय म्हणून आधार घेणारा, मुख्याला पण आली वाचा मामांच्या नामा. कलयुगातील संत म्हणजे देव माझा बाळूमामा.
रुद्राचा अवतार थोर यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनारे. दिसे रूप मनोहर, त्याच्या नजरेत तलवारे. बाळूमामा वैद वैद वैद.
वर्षातून माघ एकादशीला वारी, बारा अमावशाला बारा अभिषेक भारी. वर्षातून सात दिवस सप्ताह, पारायण, भजन आणि ओव्या आणि मोठा महाप्रसाद, त्याचाही लाभ घ्या. पुण्यतिथी आणि दसऱ्यानंतर जन्मकाळ आणि भाकणुकीतून कळतो जगाचा आकार. असे हे स्थापन केलेले दोन हजार सात साली कृष्णा पिराजी भोसले यांनी हे बाळूमामा मंदिर. या एकदा दानोळीला होण्यास मामांच्या भक्तीत अधीर. व्हिडिओ लाईक करून फॉलो करा आणि.